नमस्कार, मी शेखर पाटील. नरखेड शहरामध्ये एक आगळी वेगळीच घटना घडलेली आहे. वार्ड नंबर चौदा येथील आशाताई गंगाराम ढोके यांच्याकडे अ, तब्बल हिवाळ्याच्या एका महिन्यामध्ये बारा हजार रुपये अ, बिल आलेलं आहे. आणि जेव्हा त्यांच्या हाती अ, हे बिल आलं तेव्हा त्यांना एक वेगळाच धक्का बसला, कारण की प्रत्येक महिन्याला त्यांच्या घरी तीनशे, चारशे, साडेतीनशे असं बिल यायचं, पण हिवाळ्याच्या महिन्यामध्ये त्यांच्या घरी कुठलीही व्यवस्थित सुविधा नसताना हे बारा हजार रुपये बिल कसं आलं, कोण आहे या सर्व गोष्टीला जिम्मेदार? आज अ, आज त्यांच्या घरी आपण जाऊया आणि त्यांना भेटूया की काय हा प्रकार आहे. चला, तुम्ही पाहू शकता आज अ, त्यांच्या घरी आपण आलेलो आहे. अ, या त्या ताई आहे, आशाताई गंगारामजी ढोके. शंभर पर्सेंट या दिव्यांग आहे. कुठल्याही पद्धतीचे यांच्याकडे आज काम नाही आहे. कसं रीती हालाकीचं जीवन त्यांचं जगत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर अ, एका महिन्याचं बारा हजार रुपये बिल जर येणार तर काय करणार ते, कुठून भरणार हे बिल? आज त्यांच्याशी आपण चर्चा करूया. मला सांगा, अ, या आधी या आधी तुमच्या घरी किती रुपये बिल यायचं?
तीनशे सत्तर.
तीनशे सत्तर.
हो, हर महिन्याला तीनशे सत्तर यायचं, परमानंट यायचं. माझ्याकडे फ्रीज नाही, माझ्याकडे काय पंखा चालू नाही, कारण मला दमाची शिकायत असल्यामुळं मी यूज करत नाही पंख्याचा. हां, आता तीनशे सत्तर डेली यायचा बिल यायचं आणि ह्या महिन्याला बारा हजार दोनशे चाळीस बिल आलेलं आहे.
अ, तुम्ही अ, पाहू शकता या महिन्याचे हे बिल आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी
सातशे चौदा दाखवलं.
सातशे चौदा युनिट कशा पद्धतीने झाला आणि बारा हजार रुपये तुम्ही या महिन्याची तारीख पाहू शकता, अ, बिलाची पूर्ण रक्कम पाहू शकता. एक धक्कादायक घटना आहे मित्रांनो. ही घटना अ, कधी तुमच्या घरी सुद्धा घटू शकते आणि कशा पद्धतीने तुम्ही या घटनेला सामोरं जाणार आहे आज या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता यांच्या घरी कुठल्याही प्रकारचं साधन नाही आहे, यांच्या घरी टी व्ही नाही आहे, यांच्याकडे सध्या एक कूलर आहे, पण हिवाळ्यामध्ये हा कूलर बंद असतो. त्यानंतर आता बघा पंखाही बंद आहे, फक्त एक लाईट असतो. आपण आतमध्ये जाऊया की यांच्याकडे कुठले कुठले साधनं आहे की आप- यांच्याकडे बारा हजार बिल येऊ शकते. बघा या ठिकाणी कुठल्याही प्रकारची मोटार नाही आहे, फ्रीज नाही आहे यांच्याकडे. ठीक आहे, एकदम साधं राहणीमान आहे, वन रूम किचनचं यांचं घर आहे. ठीक आहे, तर सर्व कुठलेही यांच्याकडे सुविधा नसताना बारा हजार रुपये बिल यांच्याकडे आलं कसं, या गोष्टीला कोण जिम्मेदार आहे, बरोबर? तर सर्वात आधी तर मला असं वाटते जे रिडिंग घेणारे जे अ, कर्मचारी असतात त्यांनी एक चूक केली. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे बिल बनवतात जे बिल बनवतात अ, त्यांची ही हलगर्जीपणा आहे. ठीक आहे, तर ही चूक कशी काय दुरुस्त होणार? तर अ, मला सांगा ताई, अ, तुम्ही एम एस सी बी बोर्डमध्ये केव्हा जाणार आहे या बिलाची तक्रार करण्यासाठी?
मी उद्याला जाणार आहे.
आणि काय काय बोलणार आहे ते तुम्ही?
मी तिथे हे बोलणार आहे की हर महिन्याला मला उन्हाळ्यात बी मला तीनशे सत्तर बिल येतो, आताही हिवाळ्यात तीनशे सत्तर येतो. या महिन्याला बारा हजार दोनशे चाळीस कसे आले बा? माझ्या घरी तर चक्की नाही, माझ्याकडे फ्रीज नाही, काही कंपनी आहे का माझ्याकडे? मी दिव्यांग पोरगी, काम न करणारी, आणि हे चुकीचं यांना यांच्या प्रिंटमध्ये बारा हजार दोनशे चाळीस बिल दिलं, म्हणजे साडेबारा हजार रुपये बिल आलं. हे धक्कादायक गोष्ट आहे. एक दिव्यांग पोरगी मी आहो, मला अटक येण्याचे लक्षण आहे. अजून काही बोलायचं?
आणि अ, उद्याला सोमवार आहे आणि या सर्वाची या बिलांची सर्व तक्रार हे अ, या ताई एम एस सी बी ऑफिसमध्ये जाणार आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा अ, काय काय अ, घडणार आहे त्यांच्यासोबत आणि काय कशा कशा पद्धतीत त्यांना ते अ, कर्मचारी मदत करतील हा व्हिडिओ सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि मित्रांनो, तुमच्यासोबत सुद्धा तुमच्या घरी तुमच्या आजूबाजूला अशा घटना घडतील असं मला वाटते, तर तुम्ही या सर्व समस्या कदा- कशा पद्धतीने सोडवाल न त्यासाठीच आ- आज हा धक्कादायक व्हिडिओ नरखेड शहरातील वार्ड नंबर चौदा येथील आशाताई अ, गंगाराम ढोके ह्या संपूर्ण हंड्रेड पर्सेंट दिव्यांग व्यक्ती आहेत आणि अशा पद्धतीच्या अनेक घटना तुमच्यासोबत सुद्धा घडू शकतात. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही आपल्या आजूबाजूला आपल्या नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून तुमच्या घरी जर कुठल्याही महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारची वीज न वापरता बारा हजार तेरा हजार असं जर बिल आलं तर तुम्ही सर्व अ, व्यवस्थितपणे सर्व कागदपत्र घेऊन त्या एम एस सी बीमध्ये जाण्याची तयारी करा आणि तेथील कर्मचाऱ्यांना तेथील अ, जे निष्काळजीपणाने जे अधिकारी अ, कामं करतात त्यांना तुम्ही फटकारा आणि त्यांचं काय काम आहे त्यांना ते व्यवस्थित तुम्ही अ, सांगा. तर मित्रांनो, आणखी तुम्हाला नरखेड शहरातील जर वेगवेगळ्या समस्या पाहायच्या असेल, व्हिडिओ पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.